4 वर्षापूर्वी फूस लावून पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा लावला शोध, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाची कामगिरी. परतूर तालुक्यातील आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून 4 वर्षापूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने लावला असून त्या मुलीस व आरोपीला आष्टी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असल्याची माहिती शनिवार दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 9 वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. परतूर तालुक्यातील आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मागील 4 वर्षापूर्वी एका अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता, परंतु त्याचा शोध न लागल्याने तो तपास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे वर्ग करण्यात आला होता. त्याचा तपास करून पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीस आणि आरोपीस पोलिसांनी चाकणमधील खेड, जिल्हा पुणे येथून ताब्यात घेतला असून त्यांना आष्टी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे प्रभारी अधिकारी दीपाली शिंदे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र जोशी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गवळी, police head constable Krishna Dethe, police head constable Sagar Baviskar, Sandeep Mante, महिला अंमलदार संगीता चव्हाण, आरती साबळे, रेणुका राठोड, चालक पोलीस अंमलदार संजय कुलकर्णी यांनी केली आहे.